संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन सुरू असतानाच मुंबईत होणाऱ्या मराठा समाजाच्या उपोषण आंदोलनामध्ये मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मी देखील उपोषणाला बसणार असल्याची घोषणा जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी आज दिली. जुन्नरपासून नारायणगाव ते पुणे असा मराठा समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी निघाले असताना नारायणगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या शिवपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व दर्शन घेऊन मराठा समाजाचे कार्यकर्ते नारायणगाव बसस्थानकाजवळ आले. यावेळी झालेल्या कोपरा सभेत आमदार बेनके बोलत होते. याप्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी देखील मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आपण स्वतः बसून पाठिंबा देणार असल्याचे यावेळी सांगितले. यानंतर नारायणगाव पोलीस स्थानकाजवळ आंदोलनकर्त्यांना व मराठा समाजातील कार्यकर्त्यांना चहापाणी दिल्यानंतर हे सर्व कार्यकर्ते पुण्याच्या दिशेला रवाना झाले. नारायणगाव पोलीस स्थानकाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक धुर्वे पाटील व धनवे यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
साहेब, मराठा समाजाचे आमदार खूप आहेत, तुम्ही सगळे आमदार मिळून सरकारवर दबाव का आणत नाही, काय सांगाल?
मी माझा वैयक्तिक प्रयत्न करून प्रथमतः सगळे राजीनामा देण्याची तयारी केली होती. नंतर मनोजदादा जरांगेंचा मला दुसऱ्या दिवशी निरोप आला की राजीनामा देऊन चालणार नाही, आरक्षणासाठी तुम्ही स्पेशल त्याच्यामध्ये हे बोलवा, सेशन बोलवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं. तर ते आरक्षणाच्या संदर्भातलं स्पेशल तीन दिवसाचं सेटिंग महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं या नागपूरच्या सेशनमध्ये झालं. प्रत्येकाने आपली भावना व्यक्त केली. जे व्यक्त करू शकले नाही ते म्हणले तुम्ही तुमचा लेखी कळवा. आणि मी त्या स्वरूपाने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हे मिळालंच पाहिजे अशा प्रकारची ठाम भूमिका घेतलेली आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणारच. यदा कदाचित एखादा व्यक्ती कुठलीही शपथ खोटी घेऊ शकतो. मराठा समाजाच्या वेदना, त्यांचे दुःख हे सरकारने अजूनही ओळखलं नाही याचा आम्हाला निश्चित प्रकारे खेद वाटतो. आमच्या अंत पाहू नये, आमच्या सर्व लोकांना एवढ्या लांबून पर मराठवाड्यापासून मुंबईला येण्यासाठी सरकार एवढी वाट का बघतोय हा आमच्या समोर निश्चित प्रकारे प्रश्न आहे. मराठा समाजाला आरक्षण ओबीसी प्रवर्गातून या सरकारने दिलंच पाहिजे हा आमच्या सगळ्यांचा तो मानस आहे. आणि म्हणून मी जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी जरी असलो, एखाद्या पक्षाचा जरी असलो तरी सुद्धा एक मराठाचा मी पहिला सुपुत्र आहे. मराठा समाज हा जो काही दिशा देईल त्या दिशेने मराठा समाजासाठी वाट वाटेल ती पुढची वाटचाल चालण्यासाठी माझी निश्चित प्रकारे तयारी आहे. आज आमच्या तालुक्यातून बरेचसे सगळे मराठा समाजाचे आमचे बांधव त्यांनी तयारी करून आज मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी ते तिथे चाललेत. मीही त्यांच्या समेत त्यांना त्यांच्याबरोबर मी उद्या तालुक्यात काही कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकणार नाही, पण तरी सुद्धा पंचवीस तारखेनंतर मी जे काही फ्री आहे, आम्ही सगळेजण आमच्या तालुक्यातले मराठा समाज दिशा देतील, जो काही सहभाग असेल आम्ही सगळे मिळून सव्वीस तारखेला मुंबईला मात्र धडकणार आणि ते जुन्नर तालुक्याचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचा आवाज हा निश्चितच मुंबईमध्ये दुमदुमल्याशिवाय राहणार नाही. मराठा समाजाची ही भावना आहे की त्यांच्यापर्यंत ती पोहोचवण्याचा मी निश्चित प्रकारे प्रयत्न करेन आणि इथून पुढे जर अशा गोष्टी असेल तर माझा पण त्याला त्यांच्या ते वक्तव्याला आणि त्या सगळ्या गोष्टीला शंभर टक्के तीव्र विरोध राहणारच आहे. मराठा समाजाच्या पुढं कोणीही नाही, मी नाही, अजितदादा नाही आणि कोणीच नाही, या भावनेचा मी आहे. आणि भविष्यातही मराठा समाज जी दिशा देईल, जे सांगेल त्या पद्धतीने पुढे जाण्याचा मी प्रयत्न करेन. या मराठा समाजाची जी भावना आहे तर सव्वीस तारखेपासून मी पण मुंबईला मनोजदादा जरांगेच्या बरोबर सहभागी निश्चित प्रकारे होणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी छत्रपती संभाजी महाराज की. मागच्या आठ दहा महिन्यापासून सतत आमरण उपोषण करतायत. आमरण उपोषण संपलं की दवाखान्यात जाऊन ट्रीटमेंट घेतायत. तरी परंतु या मराठ्यांना आरक्षण मिळावं, आपल्या पुढच्या पिढ्यांचं, आपल्या पुढच्या लेकरा बाळांचं कल्याण व्हावं, त्यांना शिक्षणासाठी चांगल्या सुविधा मिळाव्यात, याकरता तो आपला भाऊ मनापासून प्रयत्न करतोय. अशा वेळेला जर आपण त्यांना सहकार्य करणार नसू तर आपल्यासारखे दुर्दैवी किंवा आपल्यासारखे नतद्रष्ट आपणच आहोत. म्हणून सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, तब्येत बिब्येत हे सगळं होत राहतं, तब्येतीची काळजी हा सगळा भाग नंतरचा आहे, पण या माय माय बापांना माझी विनंती आहे, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून ही निकराची लढाई, ही आरपारची लढाई आहे. आता जर आपल्याला आरक्षण मिळालं नाही तर परत कधीच आपल्याला आरक्षण मिळू शकणार नाही.
म्हणून यामधून बाजूला नाही राहू शकत. मी एक मराठा आहे आणि मराठ्याचं कर्तव्य आहे की जर एखादा भाऊ प्राणांतिक उपोषण करत असेल तर त्यांनी घरात न बसता समाजात यावं, त्यांच्याबरोबर त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. आणि ते जे करतात ते स्वतः एकट्यासाठी नाहीये किंवा कुठलं पद त्यांना मिळवायचं नाहीये, ते सर्व समाजासाठी लढतायत. आणि माझंही कर्तव्य आहे, मी महिला असो किंवा पुरुष असो, माझा हा भेदभाव कधीही मी समाजात मानला नाही आणि मी कुणाच्या बापाला भीत नाही. मला वाटलं यायचंय, आंदोलनात सहभागी व्हायचंय, मी एकटी आले, माझ्या भगिनी आता सहभागी झाल्या, हे लेकरू सहभागी आले, ही उद्याची पिढी आहे, यांना आरक्षणाची गरज आहे. आज नाही तर कधीच नाही. त्यामुळं मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.
अ, नक्कीच अ, वेळोवेळी आपण जुन्नर तालुक्यातील सर्व अ, पक्षातील अ, सगळे मंडळी असतील, सगळे लोक असतील, आज आरक्षणासाठी आपण नेहमीच अ, या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील सगळे संघटित झालेले आहेत आणि जरांगे पाटलाचे जो काय आता मोर्चा निघालेला आहे याचा सगळ्या जुन्नर तालुक्यातील आपल्या सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि या मोर्चामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातील सगळे मराठा बांधव त्या ठिकाणी सामील होण्यासाठी निघालेले आहेत आणि आमचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे. नक्कीच आम्ही आमचा त्यांना पाठिंबा आहे. उपोषणामध्ये सामील होण्याचा प्रयत्न आमचा नक्कीच त्या ठिकाणी असणार आहे.
एक मराठा, एक मराठा. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?